रासे गावातील ओढ्याला पहिल्यांदाच पांढरं शुभ्र पाणी वाहू लागलंय, मात्र रासे ग्रामपंचायतनं या ठिकाणी बघ्याची भूमिका घेतल्याचं दिसून येत आहे. रासे गावातील स्मशानभूमी शेजारील ओढ्याला पांढरं शुभ्र फेसाळ झालेलं पाणी यावर्षी पहिल्यांदाच वाहू लागले. त्या पाण्याचा पांढरा फेस हा ओढ्यात चालू असलेल्या पुलाच्या बांधकामाजवळ साचला जाऊन फेसाचे पांढरे ढग तयार झाले. मात्र रासे ग्रामपंचायत अद्यापही याकडे दुर्लक्ष करत आहे. रासे ग्रामपंचायत फक्त बघ्याची भूमिका घेत आहे का, असा प्रश्न गावातील नागरिकांना पडलाय. तर या गावातील इतिहासात पहिल्यांदाच पाणी प्रदूषित होऊन ओढ्या नाल्यातील पाणी प्रदूषित झाले. शेजारील गावातील छोटे कारखानदार, व्यावसायिक, रूम मालक, प्लॉटधारक आपले प्रदूषित पाणी हे ओढ्याला सोडत असून ते पाणी रासे गावातील ओढ्याला येत आहे. एकीकडे गावातील शेतकऱ्यांना पाण्यासाठी कोणताही दुसरा कायमस्वरूपी पर्याय उपलब्ध नसल्याने भविष्यात त्यांची शेती या विहिरीतील पाणी, बोरचं पाणी प्रदूषित झाल्याशिवाय राहणार नाही आणि यामुळे अनेक संकटांना त्यांना सामोरं जावं लागेल. त्यामुळे असं प्रदूषित रासायनिक पाणी ओढ्या नाल्यांना सोडणाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी नागरिक करतायत. प्रतिनिधी Kunal Shinde, news today twenty four, Pune.